काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस कोसळल्याने कुरखेडा तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले असून कुरखेडा तालुक्यातील अनेक नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. मुसळधार पावसामुळे कुरखेडा शहरातील अनेकांच्या राहत्या घरात व दुकानात पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेले आहे. नवीन बांधकाम करण्यात आलेल्या अर्धवट नाल्यांमधला पाणी व नगरपंचायत कुरखेडा यांनी बांधकाम केलेल्या नाल्यांमधलं पाणी याचा संगम योग्य रीतीने होत नसल्याने याचा फटका सर्वसामान्य व्यक्तींना बसला असून अनेकांच्या राहत्या घरात पाणी घुसल्याने नागरिकांनी नगरपंचायत प्रशासन व नाली बांधकाम कंत्राटदार यांच्या विरोधात रोष व्यक्त केला आहे.
भरपूर पाणी होता दोन्ही रूममध्ये, किचन रूममध्ये, बेडरूममध्ये सुद्धा. इथं भरपूर माझी नासाडी झाली. फ्रीज पण बंद झाली. इथं नूडल्स बोऱ्या होत्या, राईसचे दोन्ही कट्टे सगळे खराब झाले. भरपूर पाणी होता इथं. काही बहुत पाणी फेकण्यामध्ये निघून गेला, तरी पण तिथला पाणी काही वापस जाऊन नाही राहिला.
काल रात्रभर मुसळधार पाऊस आल्यामुळे आणि इथल्या प्रशासनाच्या बेजबाबदारपणामुळे इथं माझ्या कॉम्प्लेक्समध्ये पूर्ण टोंगराभर पाणी घुसलेलं आहे आणि ही जे नाली आहे हे यांनी बरोबर बांधलेली आहे नाही, तर हा पाणी पूर्ण तिकडे न न निघता इकडे रिटर्न येत आहे आणि लोकांच्या घरात घुसत आहे आणि याच्यामुळे आमची खूप मोठी नुकसान झाली आहे. आणि इथल्या प्रशासनाच्या जे काही लोक आहेत त्यांना फोन करून बोलवलं, कोणीच यायला तयार नाही आहे आणि त्यांना फोन केलं तर मी माझ्या माणसाला पाठवलं पाठवलं म्हणताय, पण इथं माणसं फक्त पावडे धरून येत आहे, बाकी कोणीच येऊन लक्ष द्यायला तयार नाही आहे.
मुसळधार पाऊस कोसळल्याने कुरखेडा रोडवर पाणीच पाणी साचले दिसून येत आहे. तर कुरखेडा तालुक्यात अनेक रोवणी केलेले धान्य जलमय झाले आहेत. तसेच पावसामुळे अनेकांचे राहते घर पडले असून अनेक ठिकाणी झाडेसुद्धा पडल्या गेली आहेत. त्यामुळे महसूल विभागाने तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.